मंडळी, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरा देणारं मस्साजोगच्या सरपंच संतोष देशमुख यांचं हत्याकांड सगळ्यांनाच माहिती आहे. पैशाच्या लोभापायी आणि जुन्या भांडणाचा राग मनात ठेवून संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. काल परवाच त्या प्रकरणात मोठी अपडेट आली असून या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडच असल्याचं समोर आलेलं आहे. या संदर्भात आरोपपत्र दाखल करून यात वाल्मिक कराडच्या नावाचा उल्लेख करण्यात आलाय. आरोपी 2 क्रमांकवर विष्णू चाटे याचं नाव आहे. या घटनेची धग अजून ताजीच असतानाच अहिल्यानगरमधून सेम अशाच धाटणीचं एक हत्याकांड समोर आलंय. भांडणाचा राग मनात ठेवून तरुणाचे अपहरण करून अतिशय अमानुषपणे त्याचा खून करण्यात आलाय. ही सगळी घटना नेमकी काय आहे याचाच आढावा आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, गेल्या वर्षभरापासून अहिल्यानगरच्या MIDC परिसरात टोळी युद्ध भडकलेलं आहे. त्यातही दोन टोळ्यांमध्ये भांडणं सुरू आहेत. एका टोळीच्या मेंबरला मारहाण झाली की त्याचा बदला म्हणून त्या टोळीनं दुसऱ्या टोळीच्या मेंबरला गाठून हल्ला करणं हे नेहमीच सुरू आहे. आणि ह्याच बदल्याच्या भावनेतून सावेडी गावच्या तरुणासोबत एक भयंकर प्रकार घडला. 22 फेब्रुवारीला रात्री वैभव शिवाजी नायकोडी हा 19 वर्षीय तरुण रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास तपोवन रस्ता ढवण वस्तीजवळील एका सलूनमध्ये केस कापण्यासाठी गेला होता. पण त्या रात्री गेलेला वैभव 5 दिवस झाले तरी घरी परतला नव्हता. शिवाय ना त्याचा फोन आला होता ना काही निरोप. मग एक दिवस वैभवच्या आईला वैभव किडनॅप झाल्याची बातमी मिळाली. बातमी ऐकून वैभवची आई सीमा नायकोडी घाबरल्या आणि त्यांनी लगोलाग तोफखाना पोलीस स्टेशन गाठलं आणि वैभवचं अपहरण झाल्याची तक्रार दाखल केली. वैभवचं अपहरण जुन्या भांडणातून झालं असावं असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज होता. त्यामुळे पोलिसांनी त्या दिशेने तपास केला. 2 महिन्यांपूर्वी वैभव आणि एका टोळीचं भांडण झालं होतं. मग पोलिसांनी ज्या तरुणांसोबत वैभवचं भांडण झालं होतं त्यांना ताब्यात घेतलं. त्यामध्ये 23 वर्षीय अनिकेत उर्फ लपका विजय सोमवंशी, 24 वर्षीय सुमित बाळासाहेब थोरात, 26 वर्षीय महेश मारोतराव पाटील आणि 25 वर्षीय नितीन अशोक ननावरे अशा 4 जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. पण या चौघांच्या मते वैभवचं अपहरण आम्हीच केलं होतं, मात्र तो आमच्या ताब्यातून पळून गेला होता. आता मात्र पोलिसांसमोर वैभवला शोधण्याचं मोठं प्रश्नचिन्ह होतं. पण तरीही पोलिसांना वैभवच्या शोधासोबत या 4 जणांची चौकशी सुरू ठेवली होती आणि या चौकशी दरम्यान आरोपींचे जबाब संशयास्पद आढळून आले आणि मग पोलिसांनी त्यांचा पोलिसी खाक्या दाखवताच या चौघांनी आपला गुन्हा कबूल केला. 22 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30च्या सुमारास तपोवन रस्त्यावरून या आरोपींनी वैभवला जबरदस्तीने एका कारमध्ये टाकलं. नंतर ते त्याला शाळेजवळ घेऊन गेले आणि तिथं त्याला बेदम मारलं. नंतर त्याला MIDCच्या अपार्टमेंटमध्ये एका रिकाम्या खोलीत नेण्यात आलं. तिथंही या चौघांनी त्याला बेदम मारहाण केली आणि या मारहाणीतच वैभवचा मृत्यू झाला.
नंतर वैभवचा मृतदेह आणि आपला गुन्हा लपवण्यासाठी या आरोपींनी 23 फेब्रुवारीला दुपारच्या वेळी वैभवचा मृतदेह कारमधून शहरापासून जवळच असलेल्या विळद घाटाजवळील केकताईच्या डोंगरात नेला. तिथे लाकडे आणि डिझेल टाकून मृतदेह जाळला. मागे काहीच पुरावा राहू नये यासाठी त्याची हाडं व राख यांचीही आरोपींनी विल्हेवाट लावली. पण त्यांचा हा गुन्हा पोलीस चौकशीत उघड झाला आणि त्याचं सगळं बिंग फुटलं. तपासादरम्यान आरोपींकडून मिळालेल्या माहितीनुसार तोफखाना पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि तिथून जळालेले हाडांचे अवशेष हस्तगत केले. हे अवशेष वैभवच्या मृतदेहाचे आहेत का हे निश्चित करण्यासाठी फॉरेन्सिक व DNA चाचणी करण्यात येणार आहे. याशिवाय गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या 2 स्विफ्ट कार पोलिसांनी जप्त केल्या आहेत. पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींमध्ये अनिकेत उर्फ लपका विजय सोमवंशी, सुमित बाळासाहेब थोरात, महेश मारुतराव पाटील, नितीन उर्फ निशिकांत अशोक ननावरे, विशाल दीपक कापरे, विकास अशोक गव्हाणे, करण सुंदर शिंदे, रोहित बापूसाहेब गोसावी आणि स्वप्नील रमाकांत पाटील यांचा समावेश आहे. सध्या चौघांना अपहरणाच्या गुन्ह्यात पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर उर्वरित 5 आरोपींना न्यायालयात हजर केले जाणार आहे. मंडळी, एका प्रतिष्ठित वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार याआधीही महेश मारोतराव पाटीलचा भाऊ राहुल पाटील याने 2 अल्पवयीन मुलांना अर्धनग्न करत त्यांची धिंड काढली होती. सुपारी दिल्याच्या कारणावरून अल्पवयीन मुलांना लोखंडी रॉडने मारहाण करून त्यांना अर्धनग्न अवस्थेत गावातून फिरवलं होतं. त्यानंतर अनिकेत उर्फ लपका सोमवंशी यानेही तरुणावर प्राणघातक हल्ला केला होता. हा लपका आणि त्याचे मित्र ड्रिलको कंपनी परिसरात गांजा ओढत असताना त्या ठिकाणी सिद्धार्थ शिंदे हा त्याचा मित्र अक्षय सानप यांना शोधण्यासाठी गेला होता. यावेळी लपकाचा मित्र आनेश पवार याने शिंदे यांच्या तोंडात मारली आणि लपकाने त्यांच्यावर कोयत्याने वार केले. तेव्हाही यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. म्हणजे एकूणच वैभवची हत्या टोळी युद्धातूनच झाली होती. मंडळी, सध्याची परिस्थिती बघता अहिल्यानगर टोळी युद्धाच्या बाबतीत बीड आणि पुण्याच्या पावलावर पाऊल टाकते की काय असं वाटू लागले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.